सर्व नवनियुक्त शिक्षक आणि अभियोग्यताधारकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. गेल्या अनेक दिवसापासून आपण रयत संस्थेची, म्हणजे मागच्या वेळेस आपण पाहिलं असेल की रयत संस्थेची जे रेड कलरमध्ये जागा होत्या, ज्या जागेंची यादी त्या ठिकाणी लागलेली नव्हती, तर ती यादी आजचा आपण न्यूज बुलेटिन बघितलं असेल तर आज ती यादी आयुक्त कार्यालयाकडनं त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळं जे उमेदवार या यादीच्या प्रतीक्षेमध्ये होते त्या उमेदवारांनी ही यादी चेक करून घ्यावी. जवळपास 156 उमेदवारांची यादी त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. त्यामध्ये आणखीन एक संस्था होती, परंतु त्या ठिकाणी माजी सैनिक उमेदवार न भेटल्यामुळं ती जागा त्या ठिकाणी रिक्त आहे. त्यानंतर ज्युनियरची एक जागा आहे ज्यामध्ये डबल ग्रॅज्युएशन असणारा जो उमेदवार आहे तो न भेटल्यामुळं ती जागा त्या ठिकाणी रिक्त आहे. म्हणजे यादी जवळपास 156 उमेदवारांची लागलेली आहे. आपण अनेक दिवसापासून त्या ठिकाणी वाट बघत होतो. तुम्ही बघितलं असेल की आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये सांगितलं की जे ज्येष्ठ विधितज्ञ आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार नियुक्तीपत्र हे देता येणार नाहीत, परंतु त्या ठिकाणी याद्या ज्या आहेत ती यादीसुद्धा आताची यादी जी जाहीर झालेली आहे ती यादीसुद्धा हायकोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून लागलेली आहे. म्हणजे यादीसुद्धा आयुक्त कार्यालयाने त्या निर्णयाच्या हायकोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून लागलेली आहे. त्यामुळं आता भरती प्रक्रियेचा पुढील जो काही टप्पा आहे तो टप्पा आहे मुलाखतचा, विथ इंटरव्ह्यूचा. आणि आता विथ इंटरव्ह्यूची भरती प्रक्रिया केव्हा सुरू होईल हा प्रश्न आता त्या ठिकाणी सर्वांना आहे. त्यामध्ये उर्दू माध्यमचा सुद्धा विषय आहे. आता मला अनेक उर्दू माध्यमच्या विद्यार्थ्यांचे फोन येतात की ओपन कन्वर्ट राऊंड जो आहे म्हणजे तो अजून आमचा लागलेला नाही आहे, तर उर्दू माध्यमचे सुद्धा उमेदवार त्या ठिकाणी वाट बघताय. तर दोन्ही याद्यांचं म्हणजे उर्दू माध्यम असेल किंवा मुलाखत असेल अशा दोन्ही याद्यांचं काम त्या ठिकाणी आयुक्त कार्यालयामध्ये सुरू आहे. आणि पुढील याद्या जर आपण बघायचं झालं तर जास्तीत जास्त 10 दिवसाच्या आत त्या ठिकाणी 100% लागणार असल्याची माहिती आपल्याला मिळते. म्हणजे याला काही जास्त कालावधी लागणार नाही, 15 दिवस 20 दिवस, कारण मी तुम्हाला पहिलेही सांगितलं होतं की ऑगस्टच्या आत ही भरती प्रक्रिया पूर्णपणे संपणार आहे. अशा पद्धतीचं काम आयुक्त कार्यालयातून सुरू आहे. आणि त्यामुळंच जो काही पुढचा टप्पा आहे इंटरव्ह्यूचा, तर तो इंटरव्ह्यूचा टप्पासुद्धा येत्या 7 ते 8 दिवसामध्ये म्हणजे आठवडाभरामध्ये त्या ठिकाणी तो पूर्ण होईल. आज 11 तारीख आहे, जवळपास अजून 20 तारखेच्या आत त्या ठिकाणी ही भरती प्रक्रियेचा पुढचा टप्पासुद्धा राबवणार असल्याची माहिती आपल्याला कळते. तर मित्रांनो, विथ इंटरव्ह्यूला अनेक जण म्हणजे अशी माहिती मिळते की काही जे वरच्या वर्गांसाठी अनेक लोक, अनेक उमेदवार हे सध्या जॉईन आहे जिल्हा परिषदला, त्यामुळं ज्यांना गरज नाही आहे असे उमेदवार त्या ठिकाणी त्या मुलाखतला जाऊ शकतात. त्यामुळं आयुक्त कार्यालयातून अशा उमेदवारांना मुलाखतसाठी हे परत एकदा त्या ठिकाणी लॉग इन करून प्रेफरन्स देण्याची सुविधा उपलब्ध करून देणार असल्याची माहिती कळते. ती जर दिली तर मेरिटसुद्धा त्या ठिकाणी कमी येईल आणि ज्या उमेदवारांना संस्थेवर जायचं नाही असे उमेदवार त्या ठिकाणी प्रेफरन्स त्या ठिकाणी देणार नाहीत. त्यामुळं हे दोन्ही बाजूनं महत्त्वाचं आहे. एकतर लागलेले उमेदवार जे आहेत ते त्यांना गरज नसताना ते विनाकारण प्रेफरन्स देणार नाहीत आणि मेरिटसुद्धा जास्त लागणार नाही. त्यामुळं पुढचा जो राऊंड आहे ते मुलाखतीचा राऊंड 2-3 दिवसामध्ये, 2-4 दिवसामध्ये हे परत प्रेफरन्स द्यायला लागतील. 2-3 दिवसामध्ये परत याच्यावरती काम सुरू होईल, काम सुरू होऊ शकतं. तर आता भरती प्रक्रियेचा शेवटचा टप्पा आलेला आहे, तो आहे मुलाखतीचा. जास्त दिवस नाही, पुढच्या 10 दिवसामध्ये हे सुद्धा काम त्या ठिकाणी पूर्णपणे होणार आहे. त्यामुळं मुलाखतीचे जे वाट पाहणारे भावी शिक्षक आहेत त्यांना जास्तीत जास्त 10 दिवसच आता वाट बघावं लागेल आणि 10 दिवसामध्ये ही पुढची भरती प्रक्रियासुद्धा त्या ठिकाणी कंप्लीट होणार आहे. कोणाचे प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये आपण टाकू शकता, त्या कमेंट्स त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. उद्या किंवा परवापर्यंत लाईव्ह येऊन परत एकदा तुमच्या जे काही म्हणणं असेल किंवा अनेक उमेदवारांचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाचे उत्तरंसुद्धा आपण लाईव्हच्या माध्यमातून त्या ठिकाणी देऊया. आज ज्या उमेदवारांचे 156 जवळपास उमेदवारांची त्या ठिकाणी यादी लागलेली आहे त्या सर्व उमेदवारांचा माझ्यातर्फे आणि DLBS student असोसिएशनतर्फे त्या ठिकाणी त्यांचं अभिनंदन आहे. फक्त नियुक्त्या देता येणार नाहीत, यादी मात्र जाहीर झालेली आहे. पुढील रयतचं काय होऊ शकतं तर पुढील जे काही सुनावणी होणार आहे त्या सुनावणीमध्ये त्या रयतच्या उमेदवारांचं भवितव्य त्या ठिकाणी अवलंबून आहे. एवढं नक्की आहे की नियुक्ती त्यांना 100% मिळेल, फक्त त्याला थोडासा वेळ लागतो आणि त्यासाठी रयतच्या उमेदवारांनी कुठलीही चिंता न करता निश्चिंत राहावं. त्यामुळं रयतची नियुक्त्या 100% होतील, फक्त कालावधी हा थोडाफार कमी जास्त होऊ शकतो एवढंच या ठिकाणी सांगतो. परत एकदा सर्व उमेदवारांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.